परवाच्या ज्या दोन घटना झाल्या, एक पुण्याची आणि कालची मुक्ताई नगरची. पुण्याच्या घटनेने अतिशय वेदनादायी अशा या दोन्ही घटना आहेत. पुण्याच्या घटनेमध्ये पुन्हा एकदा एस टी बंद पडलेला एस टी आणि त्याचा होणारा दुरुपयोग किंवा एस टी मधून प्रवास करणाऱ्या महिला प्रवाशांची सुरक्षितता हा प्रश्न ऐरणीवर आलाय. यामध्ये तात्काळ परिवहन मंत्री त्या ठिकाणी प्रताप सरनाईकजी यांनी एक एस ओ पी बनवली, त्या अनुषंगाने काम चालू झालेलं आहे. आम्ही सुद्धा महिला म्हणून त्यांना काही सूचना दिल्या होत्या, त्या सूचना सुद्धा मान्य झालेल्या आहेत. येणाऱ्या दिवसात एस टी मधील प्रवास महिलांचा आणि मुलींचा सुरक्षित आणि सुखकर कसा होईल यासाठी सरकार प्रयत्न करतंय. यामधल्या आरोपीला सुद्धा अटक झालेली आहे. नवीन नवीन माहिती समोर येतेय. आणखीन येणाऱ्या दिवसात हा जो कोणी आरोपी आहे त्याला कडक शिक्षा व्हावी, कठोरात कठोर शासन व्हावं यासाठी सरकार प्रयत्न करतंय. कालची जी घटना घडली ही अदैवी घटना आहे. महाराष्ट्राच्या इतिहासात असं झालं नव्हतं की एका पार्टीच्या कार्यकर्त्यांनी केंद्रीय मंत्र्याच्या मुलीची आणि तिच्या सोबतच्या मैत्रिणींची त्या ठिकाणी छेड काढल्याचा प्रकार संतापजनक असा त्या ठिकाणी घडलाय. केंद्रीय मंत्र्यांचीच मुलगी नाही तर या महाराष्ट्रातल्या सर्वसाधारण मुली आणि महिला यांच्या सुरक्षिततेची जबाबदारी सरकारवरती आहे. कालच्या घटनेमध्ये दोघा तिघांना अटक झाली असं मला सकाळी कळलंय. आत्ताचं स्टेटस मला माहित नाही, परंतु मला विश्वास आहे काही तासांमध्ये जे आरोपी आहेत त्यांना अटकही होईल आणि त्या ठिकाणी त्यांना कठोर शासनही होईल. यातून एक गोष्ट प्रकर्षाने पुढे येताना दिसतंय की राजकारणाची पातळी किती खाली घसरली आहे, कशा पद्धतीने नेत्यांच्या मुलींना राजकीय कार्यकर्त्यांकडून त्रास देण्याचं काम चाललंय याचा मी तीव्र शब्दात निषेध व्यक्त करते. येणाऱ्या दिवसात याही घटनेमधले कोण होते, कुठल्या पक्षाचे होते, काय होते या गोष्टी समोर येतील. पुन्हा मी रिपीट करते, फक्त केंद्रीय मंत्री किंवा मंत्र्यांच्या मुली आणि त्यांच्या घरातल्या महिला नाही तर महिला आणि मुलींची सुरक्षितता ही महायुतीच्या सरकारसाठी टॉप प्रायोरिटीवरती आहे आणि त्याच्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस हे त्या ठिकाणी काम करतायत.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.